आपण पाहताय महाधुरळा.
कोल्हापूरच्या सांस्कृतिक इतिहासाचा साक्षीदार असलेल्या केशवराव भोसले नाट्यगृहाला रात्री आग लागली. संपूर्ण नाट्यगृह या आगीत भक्ष्यस्थानी पडलेला आहे. बराच वेळ अग्निशामक दलाच्या 8 ते 9 गाड्या ही आग विझवण्याचा प्रयत्न करत होते, पण फार मोठ्या प्रमाणात ही आग लागल्यामुळे केशवराव भोसले नाट्यगृहाचे प्रचंड नुकसान झालेले आहे. सन 1912 साली राजर्षी शाहू महाराज यांनी हे पॅलेस थिएटर बांधलं. नंतर त्याला संगीत सूर्य केशवराव भोसले यांचं नाव देण्यात आलं. अनेक वर्षे केशवराव भोसले या नाट्यगृहाशी कोल्हापूरशी जिव्हाळ्याचं नातं तयार झालं होतं. मात्र आज शॉर्ट सर्किट झाल्यामुळं या नाट्यगृहाला आग लागलेली आहे. खासबाग मैदानात जे लाकडी साहित्य होते ते प्रथम पेटले. तिथं जे व्यासपीठ आहे ते पेटलं आणि त्या क्षणी तेथील जनरेटर किंवा वातानुकूलित यंत्रणेचा स्फोट झाला आणि केशवराव भोसले नाट्यगृहाला मोठी आग लागली. रात्री 9:30 ते 9:45 या दरम्यान ही आग लागली. या आगीत केशवराव भोसले नाट्यगृहाला प्रचंड हानी पोचलेली आहे. मागील बाजूने ही आग लागल्यानंतर बराच भाग रात्री जळत होता. अनेक अग्निशामक दलाच्या गाड्या येथे दाखल झाल्या.
त्या साईडला आहे, लाकडं आहे सगळं बांधकाम.
मोठ्या प्रमाणात आग विझवण्याचा प्रयत्न सुरू होता. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्यासह अनेक अधिकारी तेथे आले. पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात वाढवण्यात आला.
तिकडे बघा हो, जनरेटर नाही तिथं.
हे आग मोठ्या प्रमाणात तिथं गर्दी झाल्यामुळं पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला.
तिथं आतल्या साईडला जाईल. हो वय, जनरेटर आणि होय होय, एसीचं मोठं बॉक्स आहे आणि एसी बॉक्स आहे तिथं.
अनेक वर्षे कोल्हापूरच्या सांस्कृतिक चळवळीचा इतिहास असणाऱ्या केशवराव भोसले नाट्यगृहाला लागलेली ही आग अतिशय दुर्दैवी म्हणावी लागेल, कारण फार जिव्हाळ्याचं नातं या नाट्यगृहाशी अनेकांचं आहे. शेजारी असलेल्या खासबाग मैदानातला जे व्यासपीठ आहे ते व्यासपीठ पूर्णपणे जळून खाक झालेलं आहे.
हॅलो.
यामुळं अतिशय दुर्दैवी ही घटना कोल्हापूरच्या दृष्टीनं म्हणावी लागेल.
हो भाऊ, तिकडं नाही नाही, बंद आहे.
अनेकदा या केशवराव भोसले नाट्यगृहाची सुधारणा झाली, सुशोभीकरण झालं, मोठ्या प्रमाणात खर्च करण्यात आला, पण आज अतिशय दुर्दैवानं या घटनेकडं पाहावं लागेल.
गौरव.
केशवराव भोसले नाट्यगृहाला जी आग लागलेली आहे त्या आगीत संपूर्ण नाट्यगृह भक्ष्यस्थानी पडलेलं आहे. अतिशय दुर्दैवाची ही घटना आहे. आपण पाहू शकता, ही आग कशी लागलेली आहे ती. संपूर्ण केशवराव भोसले नाट्यगृहाला लागलेली आग विझवण्याचा आटोकाट प्रयत्न करण्यात आला, पण दुर्दैवाने बराच भाग रात्री पेटत राहिला. प्रचंड हानी या आगीत झालेली आहे. अतिशय दुर्दैवाची ही कोल्हापूरच्या दृष्टीने घटना आहे.